ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कारदगा येथे 7 जानेवारीला कन्नड साहित्य संमेलन, राजू खिचडे यांची पत्रकार परिषदेत माहिती. सीमा भागातील विद्यानगरी म्हणून प्रचलित असलेल्या कारदगा, तालुका निपाणी येथे रविवारी दिनांक 7 जानेवारी रोजी सहावे कन्नड साहित्य संमेलन ज्येष्ठ साहित्यिक सरजू काटकर यांच्या अध्यक्षतेखाली भरणार असल्याची माहिती कारदगा ग्रामपंचायत माजी अध्यक्ष, विद्यमान सदस्य तसेच आयोजन कमिटीचे गौरवाध्यक्ष राजू खिचडे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
प्रारंभी सेक्रेटरी माणिक चंदगडे यांनी स्वागत व प्रास्ताविक करून संमेलनामध्ये माहिती दिली. यावेळी राजू खिचडे पुढे म्हणाले की, हे संमेलन सकाळी ग्रंथदिंडीने सुरू होणार असून ध्वजारोहण ढोणेवाडी ग्रामपंचायत अध्यक्षा गीतांजली माने यांच्या हस्ते तर प्रतिमा पूजन कारदगा ग्रामपंचायत उपाध्यक्ष निवृत्त धनगर यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. दिंडी संमेलन स्थळी आल्यानंतर सकाळी 10:30 वाजता परमपूज्य 108 आचार्य कुलरत्नभूषण मुनी महाराज, परमपूज्य संपादना महास्वामी, परमपूज्य दरीखान अजनवर, परमपूज्य साधनानंद महाराज यांच्या दिव्य सानिध्यात मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात येणार असून यावेळी माजी खासदार राजू शेट्टी व मान्यवरांचा सत्कार करण्यात येणार आहे. संमेलनाचे उद्घाटन कर्नाटक राज्याच्या महिला व बालविकास खात्याच्या मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांच्या हस्ते तर दीप प्रज्वलन आमदार प्रकाश हुक्केरी यांच्या हस्ते, सरस्वती फोटोपूजन आमदार सौ शशिकला जोल्ले व खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या हस्ते तर परमपूज्य अल्लमप्रभू महास्वामी जीवनावर पुस्तक प्रकाशन आमदार गणेश हुक्केरी व आमदार चन्नराज हट्टीहोळ यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. यावेळी अल्लमप्रभू सभामंडपाचे उद्घाटन युवा नेते उत्तम पाटील यांच्या हस्ते, व्यासपीठ उद्घाटन माजी जिल्हा पंचायत सदस्य अण्णासाहेब हावले यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. यावेळी स्वागताध्यक्ष म्हणून ग्रामपंचायत अध्यक्षा सुजाता वड्डर या उपस्थित राहणार आहेत. या उद्घाटन सत्रासाठी राजकीय, सामाजिक, साहित्य क्षेत्रातील अनेक मान्यवर प्रमुख उपस्थित म्हणून हजर राहणार आहेत. तर या सर्व कार्यक्रमांचा लाभ घेण्यासाठी साहित्यप्रेमींनी उपस्थित राहावे असे शेवटी राजू खिचडे यांनी सांगितलं. यावेळी शकुंतला कमते यांनी आपले विचार व्यक्त केले. यावेळी अध्यक्ष संजय गावडे, सुभाष ठकाणे, ग्रामपंचायत अध्यक्षा सुजाता वड्डर, उपाध्यक्षा मंगल डांगे, PR Narwade, Abhijit Desai, Mahavir Patil, Kiran Sadalge, Neeta Bage, Rasida Patel, Swati Kamble यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.